शाळेमधील वर्गात थांबलेल्या शिक्षिकेला बाहेर चला, बाहेर भेटून बोलूयात असे म्हटल्यावर इथेच बोला या शिक्षिकेने सांगितल्यावर त्यांचा हात ओढून आगळीक करण्याचा प्रयत्न केला. अश्लील शिवीगाळ करून त्यांचा विनयभंग करणाऱ्या पालकाला लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली आहे. गणेश अंबिके असं अटक केलेल्याचं नाव आहे. पोलिसांनी 24 तासात तपास पूर्ण करून दोषारोपपत्रासह त्याला न्यायालयामध्ये हजर केले होते. ही घटना एका शाळेमध्ये 28 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शिक्षिका या वर्गामध्ये मैत्रिणीसह बसल्या होत्या. यावेळी गणेश अंबिके तेथे आला. फिर्यादी यांना तुम्ही वर्गाच्या बाहेर चला, आपण बाहेर भेटून बोलूयात असे म्हणाला. त्यावर फिर्यादी यांनी जे काही बोलायचं आहे ते इथेच बोला असे सांगितले. त्याने फिर्यादी यांच्या डाव्या हाताला धरून त्यांच्याकडे ओढून आगळीक करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांनी त्यांचा हात झटकण्याचा प्रयत्न केला असता त्याने अश्लील शिवीगाळ करून त्यांचा विनयभंग केला. तुला काय करायचं असेल ते कर, मी कोणालाही घाबरत नाही असं म्हणून धमकी देऊन फिर्यादी यांच्या डाव्या गालावर मारहाण केली. त्यांची मैत्रीण त्यांना सोडवण्याकरिता मध्ये आल्या असता त्यांना त्याने हाताने ढकलून देऊन अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांचा विनयभंग केला. पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के यांनी आरोपीला अटक करून 24 तासात दोषारोपपत्र न्यायालयात हजर केले.